पिंपळगाव बसवंतच्या नाक्याजवळ असणाऱ्या न्यू गावकरी हॉटेलला जेवायला आलो आणि इथे येऊन बघतो तर काय, जायला हॉटेल समोर मोकार गर्दी.
Toll
म्हटलं आता चला मध्ये मध्ये गेल्यावरच समजल नेमका काय विषय. अरे बाबा, विषय डायरेक्ट टॉपचा आहे ना भाई. एवढे चिकन होते ना समोर. भाऊला म्हटलं, भाऊ नेमकं काय आहे? भाऊ म्हणे विषय असा आहे, हे सगळी थर्टी ची तयारी चालू आहे. म्हटलं नेमकी अशी कशी तयारी? भाऊ म्हणे चुलीवरती आणि शुद्ध गावठी तुपामध्ये चिकन आणि मटन चालू केलंय. म्हटलं हे भारी भाऊ. जेव्हा मराठी माणूस धंद्यामध्ये उतरतो तेव्हा तो मराठी माणसाच्या मराठमोळ्या चवीची काळजी नक्कीच घेतो. मग आपण पण आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करणं हे आपलं काम आहे हो. त्यामुळे तुम्ही पण एकदा गावकरी हॉटेलला नक्की या. कारण हॉटेलचा अँबियन्स आणि इथले माणसं एक नंबर आहे हो. आणि इथली अजून एक खास गोष्ट, इथे चिकन थाळी आणि मटन थाळी एका माणसासाठी अनलिमिटेड आहे. रस्सा, राईस, बाजरीची भाकरी किती पण खा, एकदम नादखुळा कार्यक्रम आहे नाही का. मग आमच्या पण थाळ्या आल्या आणि चुलीवरचं आणि गावठी तुपामधलं जेवण असल्यावर मग पोरांना काचा दम निघतो. पोरं भिडले पण जेवायला. इथं आपले फॅमिली मेंबर सुद्धा आले होते जेवायला. मागच्या वेळेस त्यांनी व्हिडिओ बघितला तेव्हापासून इथंच येत आहे जेवायला. चव लागली मऊ, अशी गंमत झाली नाही का. आणि इथं फॅमिलीसाठी एकदम स्वतंत्र व्यवस्था आहे. मग तुमची फॅमिली किती पण मोठी असू द्या, इथं सगळी व्यवस्था आहे नाही का.
आम्ही येताना आलो होतो जेवायला, खूप छान.